जागतिक आरोग्य संघटनेच्या मते योग्य जीवनशैलीचे अनुकरण केले तर जवळपास सत्तर टक्के आजार टाळता येतात. चुकीच्या जीवनशैलीमुळे विविध आजार होतात, त्यापैकीच ॲथेरोस्क्लेरोसिस एक. भारतातील जवळपास दहा ते पंधरा दशलक्ष लोकांना दरवर्षी ॲथेरोस्क्लेरोसिसचा त्रास होतो. वयाच्या पन्नासी नंतर याचा धोका वाढतो व पन्नास वयाच्या पुढे वय असणाऱ्या दोनपैकी एका व्यक्तीला ॲथेरोस्क्लेरोसिसचा त्रास होतो. या आजारात रक्तवाहिन्यांचे काठिण्य वाढलेले असते. आतील पोकळी कमी झालेली असते, कारण आतमध्ये कोलेस्ट्रॉलचा थर साठलेला असतो. त्यामुळे महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा कमी पडू शकतो. ॲथेरोस्क्लेरोसिसमुळे कार्डिओव्हास्क्युलर अर्थात हृदयाला त्रास होऊ शकतो. पेरिफेरल व्हस्क्युलर डिसीज तसेच स्ट्रोक होतात. ॲथेरोस्क्लेरोसिसमध्ये शक्यतो सुरुवातीला काही लक्षणे दिसत नाहीत. काहीतरी कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर बहुतेक वेळा समजते. धूम्रपान अर्थात स्मोकिंग यामुळे रक्तवाहिन्यांच्या भिंती खराब होतात व ॲथेरोस्क्लेरोसिस होते. अतिमद्यपान केल्याने ॲथेरोस्क्लेरोसिसचा धोका वाढतो. खूप प्रमाणात मानसिक ताण असेल तर ॲथेरोस्क्लेरोसिसचा धोका वाढतो. त्यामुळे ताणतणाव वाढणार नाही याची काळजी घ्यायला हवी. योग्य प्रमाणामध्ये व्यायाम व प्राणायाम सुरू ठेवावा, त्याने ॲथेरोस्क्लेरोसिसचा धोका कमी होतो. उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवावा. कोलेस्ट्रॉल वाढणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी खूप तेलाचे, साखरेचे, पॅकिंग केलेले पदार्थ टा खाणे टाळावे. स्थूलता, मधुमेह यावर नियंत्रण ठेवावे. ॲथेरोस्क्लेरोसिस नियंत्रित ठेवल्यास किडनीचे आजारही कमी होतात. हा आजार युवकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये सा सापडतो, त्यामुळे शक्यतो काळजी घ्यावी. आहारामध्ये व जीवनशैलीमध्ये योग्य बदल केला तर ॲथेरोस्क्लेरोसिसचा धोका नक्की कमी करता येतो.